मिंचू मिंचू.
खरंच बाबू आपल्याकडे हे आहे.
तर मंदिरात जाता जाता पाऊस पडायला लागला जोरात, भरपूर जोरात पाऊस चाललेला आहे. ती आता इकडे आले घरी, तर आपण घरी आलो तिची रिॲक्शन बघू कशी असते. बघा बघा कशी करते बघा, परत परत परत.
कधीच येते रे.
जीवलगा जीवलगा.
इकडे आपला चहा रेडी आहे. काय शोधताय आता?
काय नाही, साबुदाणा.
साबुदाणा शोधताय. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हिला जायचे आज शंकराच्या मंदिरात. तर आता सकाळी भरपूर गर्दी असते आमच्या इथल्या मंदिरात, म्हणून आम्ही जाणार आहे दुपारी. तर राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आमचं चाललंय चहा वगैरे प्यायचं. ती खिचडीसाठी हे शोधते साबुदाणा.
हाय बाय, पण आपण नाही जास्त भरलेला, तर थोडासा आणावा लागेल एक 10-20, आणि मग बटाटा टाकून होईल.
हां
थोडा आणूया.
ठीक आहे. तर ही तर उपवास पकडू नाही शकत, तुम्हाला माहितीच आहे. मग ती म्हणते नाही नको, तुला खायचं आहे मुर्गी.
बिस्किट खाणार तुम्ही? खाऊया ना.
तर ती तर उपवास पकडू नाही शकत, तुम्हाला माहिती आहे. आणि उद्या ती म्हणते मी उद्याच पकडते आणि लगेच 12 वाजता पण सोडते.
आज श्रावणी सोमवार पण आहे आणि नागपंचमी उद्या असल्यामुळे सगळ्यांकडे आज आदल्या दिवशी उपवास पकडतात. आणि माझा चौथीला असल्यापासून नागपंचमीचा उपवास आहे, पण आता नाही पकडता येणार, तर उद्या पकडेन 12 वाजेपर्यंत.
तर आता बघतो चहा वगैरे घेतो, चहा आणि बिस्किट घेतलंय आम्ही. मिंचू मिंचू होते बाबू.
खरंच बाबू आपल्याकडे हे आहे.
कसला चावतो रे. करे करे करे.
अरे यार, थोडाच आहे बाबू.
बाबू अरे कसला चावऱ्या झालाय, चावऱ्या चावऱ्या.
का का बाबा त्रास देताय? काय देताय? धर, धर, धर. अरे.
पडलंस ना, पडलंस ना. तर फ्रेंड्स, आपलं नेहमीच्या रुटीनप्रमाणे आपलं बीट ज्यूस बनवायचं चालू आहे. जवळजवळ झालेलं तर आहे. तर आपण याला आता गाळून घेऊ याच्यात.
आज झालाय फायनली बीट ज्यूस. काल दिलास, काल यांनी मला दिला नव्हता.
आज झाला म्हणजे
फायनली ह्यासाठी बोलते की काल यांनी मला दिला नव्हता. एवढ्या पावसात एवढ्या वाऱ्यामध्ये जाऊन घेऊन आलो होतो बीट, पण बीट ज्यूसच नाही भेटला. ते बोलतात
बनवायला भेटायला ना,
की तू तयार आहेस ना 3 इंजेक्शन घ्यायला, मला काय प्रॉब्लेम नाही. एक इंजेक्शन देताना 1-1.5 तास आराम भेटेल, पैसे इनके जाएंगे,
देता येतील ना. आजपासून बीट ज्यूस प्यायचं बंद.
पैसे देतील ते, पण मला इथे तिथे सुया टोचलेल्या त्यांना आवडणार आहे. एक तर इथला अपोलोचा अजून टॅटू गेला नाहीये, दाखवू का तुम्हाला? बघा,
जात आला, जात आला.
इतक्या दिवसासाठी परमनंट केला होता त्यांनी, आता कुठे त्याचं दुखणं थांबलंय. आता कशाला परत इंजेक्शन घ्यायचंय? थोडक्यात होतंय तर आपलं केलं पाहिजे ना. केला ज्यूस आणि मला खूप आवडायला लागलाय सध्या. कसा दिसतोय, लाल लाल. मी सुरुवातीला सुद्धा पित होती आहे ना, सुरुवातीला सुद्धा पित होती, पण मला ना आवडत नव्हता. आणि पहिली गोष्ट ना, माझ्याकडे हे वालं भांडं नव्हतं, मग ना मला घरातल्या भांड्यामध्ये बनवावं लागायचं. मग आपण त्यात वाटण वगैरे पण बनवतो ना, तर मला त्याचा स्मेल करायचा त्या ज्यूसला, म्हणून मी पिणंच सोडून दिलं होतं. पण मग यांनी आणलंय आता हे भांडं, तेव्हापासून एकदम आसान झालंय काम.
आपल्या घरात 10:45 वाजता पण दव पडत आहेत, म्हणजे पूर्ण असं मॉइश्चर कसं असतं तसं पडले पूर्ण. आणि आम्हाला कसं कळतं, जेव्हा पाय ओले होतात आणि आमचा मिंचू पळताना असा घसरत घसरत येतो <laughs> तेव्हा आम्हाला कळतं की
<laughs> घसरतं लय भारी आहे ना.
हा, तेव्हा कळतं का मॉइश्चर आहे. त्यामुळे काय होतं, आता हे सगळं ओलं ओलं लागतंय आम्हाला.
तुम्हाला कोण तुमच्यासाठी काय नाही हो, मला भीती वाटते चालताना.
हो, आणि उगाच हिचा पाय बी सरकला तो होत्याचं नव्हतं व्हायचं उगाच. त्यापेक्षा आपलं AC लावला ह्युमिडिटीवर, म्हणजे हे मॉइश्चर सगळं लगेच निघून जातो लगेच. आता चालू केलं 5 मिनिटात मॉइश्चर निघून जाईल. तर आता आपल्याला
आणि 1-2 वाजेपर्यंत ते मॉइश्चर असतंच.
हा ना,
म्हणजे AC बंद केलं की परत येतं.
तर आता हिला खिचडी खायची. खिचडी ना खाऊची, मी पण खातो, मला तर भरपूर आवडते माहिती आहे.
तुम्हाला नाही खायची? मग खाल ना.
हां, तर खिचडी खायची. खिचडीसाठी साबुदाणा आणायचा आहे, आपल्याकडे होता तो थोडाच आहे, अजून थोडा लागेल. तर आता मी जातो दुकानात, ती बसतेच फक्त. आता कामं तर झाले.
भांडी घासायचे पण नंतर घासेन, घासेन थोडीशी येते.
कुठे भांडी आहेत कधी,
काय करू मग, जाऊया मंदिरात?
तर आता ही बसेलच, आत्ता गर्दी भेटणार. तर आता मी जातो साबुदाणा आणायला दुकानामध्ये आणि मग बघू काय काम आहेत काय नाही ते. तर आपण साबुदाणा घेतलेला आहे, बघू शकता. आता निघतोय, म्हणजे घरी आता पोचत आलोय. बघू आता, लगेच तर होणार नाही, म्हणजे आता दुपारीच खाण्यासाठी होईल. हे घे.
बरं झालं, अन्नाचं भिजत लागतं. हे बघा, हिला काय देऊ, ही खाणार आहे साबुदाणा, शेपूट वरती करत आनंदाने नाचत असते सगळीकडे.
<laughs> मग काय, हे घे राहिलेले. कुठे गेले?
ठेवा ना आपल्या तिथे.
पकड ना, जातेस तर जा ना. थांब अजून या खिशात ठेवलेत बाकीचे.
तर बघा, तर बघा.
अरे येड्या, 22 रुपयाला आणले पाव किलो.
हा बस झालं, आपल्याला काय बटाटा टाकलेली आवडते ना.
ते ह्याचे कर,
काय कसली बाय
ते नाही मिक्सरला बारीक करतेस, हां तशी वाली कर, मस्त एक नंबर लागते ती.
मिरची ना, हा
मिक्सरला बारीक करून मिरची जे करून टाकते, मस्त लागते ती. तर फ्रेंड्स, आपली इकडे खिचडी बनवायला टाकले. आता थोडंसं खातो आणि आम्ही शंकराच्या मंदिरात जातो पाया पडायला. तर आता थोडं खिचडी बनवताना थोडेसे शॉर्ट्स क्लिप्स थोडे टाकतो. तर फ्रेंड्स, आपलं खिचडी वगैरे खाऊन झालं आहे, म्हणजे जेवणच झालं आहे, कारण की आता तेवढ्यातच पोट भरलं आहे आमचं. मग आता निघालो आहे शंकराच्या पाया पडायला आणि ही ताट रेडी करते. काय काय घेते?
तेल दूध अशी तांदूळ टाकायचे याच्यावर, काय म्हणतात त्याला,
अच्छा, पिंडावर. ओके, तर ही ताट रेडी वगैरे करते. आपला मिंचू बघा, हा आपल्याच मस्तीत असतो, मस्त झोपलाय. त्याला आता त्याच्या म्हणजे सायलीच्या भावाकडे सोडायचं आहे आणि तिकडे जाऊन तो बसेल, खेळेल वगैरे. आपण इथं एडिटिंग करू, कारण की आज ब्लॉग येईल 7 वाजता अपलोड करायचं आहे. वाजलेत 2:15, 2:15 वाजलेत म्हणजे होऊन जाईल 7 वाजेपर्यंत अपलोड. आणि मग उद्या सकाळी मिनी ब्लॉग टाकणार. मिनी ब्लॉग आता 7 वाजता मोठा ब्लॉग टाकायचा आणि संध्याकाळी सॉरी सकाळी मिनी ब्लॉग. आपण नवीन टायमिंग हे केलं, कारण की काय व्हायचं, हा आपला ना हा कार्टून रात्री ब्लॉग एडिट करून देतच नव्हता. मग सकाळी लवकर किती उठलं तरी कामं वगैरे, हिचं काय आणायचं असेल बाहेरनं वगैरे सगळं, त्यामध्येच भरपूर टाईम जायचा. आणि मग कधी 2ला व्हायचा अपलोड, कधी 3ला व्हायचा, तर कधी 2:30ला. मग त्यापेक्षा आपलं हा टायमिंग ठेवला आहे की संध्याकाळी आपण 7 वाजता परफेक्ट मोठा ब्लॉग अपलोड करू. कारण की 7 वाजता ठीक आहे, जास्त हो 7 वाजता कसं परफेक्ट तोच टाईम राहील, एकच टाईम राहील. कारण की आत्ता कसं व्हायचं सकाळचं 2:30 2 हा म्हणजे असं टाईम वरखाली वरखाली, मग ते जमत नव्हतं. आता आपण एडिटिंग करू, अपलोड वगैरे करून 7चं शेड्यूल टाकून लगेच अपलोड करून टाकू. तर फ्रेंड्स आम्ही निघालो आता आणि आपल्यासोबत मिंचू पण आहे. तिने चेंज वगैरे करून घेतलं आहे, हातात ताट वगैरे आहे. आता आपण निघतो मंदिरातच. पहिले हिला सोडूया भावाकडे, तिकडे दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे, दहीहंडीची प्रॅक्टिस करतात. हां जाऊ चल. तर मंदिरात जाता जाता पाऊस पडायला लागला जोरात, भरपूर जोरात पाऊस चालू झाला. बापरे. आणि दोघांनी पण छत्री नाही.
चुकीच्या वेळेला आलो का?
तो
हा अक्षयनी अक्षय बोलला ते केली वेळ आहे का आणि पाऊस आला.
एवढा जोरात पाऊस आला. सांगितल्याप्रमाणे दुपारच्या इकडे कोणच नसतं. इथे अभिषेक घालायचं चालू केलंय, बसले इथं. तर दुपारचं कोणच नसतं. आम्ही पूजा आवरून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स आपली झाली पूजा वगैरे करून, ही पाया पडते. तर आपण निघूया आता, जाऊ डायरेक्ट घरीच जाऊ, मिंचूला नको घ्यायला. मस्त एडिटिंग वगैरे करू आणि मग संध्याकाळी 7 वाजता अपलोड होईलच.
आली जस्ट मंदिरात जाऊन आणि मना गेली माझी तिकडे <laughs> ना, मना म्हणजे माझी मिंचू ती गेले तिकडे.
थांब. हो.
घर लय खाली खाली होतं, कारण खाली उतरलीच नाही की पळापळी चालू असते नुसती, नाही हो. आता ह्यांची चालू झाली, मला हातरून करून देत आहेत ते. मी झोपते थोडासा, आता औषध घेऊन आराम करते. हे करत बसतील आजच्या ब्लॉगची, उद्याच्या ब्लॉगची काय ठरवा आधी, म्हणजे कालच्या ब्लॉग आज टाकायचा आहे त्याची एडिटिंग करत बसतायत.
उद्याच्या कालची
ब्लॉग येईल 7 वाजता आज. आजपासून टायमिंग ब्लॉगचा चेंज केला आहे. इथून पुढे ब्लॉग तुम्हाला आमच्या चॅनलवरती दररोज संध्याकाळी 7 वाजता अपलोड झालेले दिसतील, है ना.
तर आता मी आराम करते, चेंज वगैरे घेते. गर्दी नव्हती मंदिरामध्ये म्हणूनच गेली होती, कारण सकाळी भरपूर गर्दी असते. आज श्रावणी सोमवार म्हटलं, पहिला सोमवार म्हटलं गर्दी भरपूर होती. असणार पप्पांना विचारलं तर पप्पा बोललेले गर्दी आहे दीदी, म्हणून मग दुपारी जाते बोलली, म्हणजे व्यवस्थित बसून वगैरे शांत हे करता येतं, पाया पडता येतं. आता आली, आवरते, दम लागलाय म्हणून नीट बोलता येत नाही. आवरून घेते, हे यांचं काम करते, मी आपली झोपून घेते.
तर फ्रेंड्स, आपलं एडिटिंग वगैरे झाले. सायली झोपून पण उठले. <laughs> तर झोपून उठले आताशी, चहा वगैरे तिने ठेवला आहे. तर आता चहा आणि बिस्किट खाऊ आणि रात्रीचं जेवणाचं काय
बघूया, अजून रात्र कुठे झाली.
आपला मिंचू घरी नाही आणि मिंचू तिच्या मम्मीकडे आहे, म्हणजे तिचा भाऊ आहे घरी म्हणून मिंचू त्यांच्याकडे आहे.
थांबा, मी तुला कॉल करते.
आता आठवण आली की लगेच कॉल करायला चालले. <laughs> तर आता आम्ही चहा आणि नाश्ता, सॉरी चहा आणि बिस्किट करून घेतो पहिले. तर फ्रेंड्स, सायली मम्मीकडे गेली होती मिंचूला आणायला आपल्या मांजरीला. तर यशने काय पाठवली नाही तिच्या भावाने, पण ना जाताना आहे ना भांडी राहिलेली भरपूर सारी घासायची, तर ती आपण घासून घेतले आणि तिला सांगितलेलं नाही की आपण आता घासलेत. आणि ती आता इकडे आले घरी, तर आपण घरी आलो तिची रिॲक्शन बघू कशी असते.
कधी नाही नाही बाबा, परत नाही कोण बनवत, करून दिला.
ती येते आता, बघू आता तिला काय सांगणार नाही, बघू काय बोलते. फायनली बडबड आपली संपलेली आहे.
तारखेला दवाखान्यात जायचंय. आता जम लागतो, आता नाही चालायला वगैरे तेवढं.
हां, मग घरं घेत घेत आलीस,
थोडासा इथल्या इथं प्रवास केला तरी दम लागतोय.
घरं घेत घेत आलीस,
पाऊस आला,
मग
कापून ठेवलंय मी, फक्त फोडणीला घालते.
एवढा वेळ लागतो का?
बेब्या खाली गेलाय, खालच्या घरी गेलाय.
हां का?
ते तिकडनं भाऊ रिपोर्ट आणायला गेले, तिथनं तिथेच घुसली ती. येत होती ती मगाशी,
आता कधी व्हायचे? आता एकत्रच घास सगळं.
घासली ना
कोणी कोणी घासली
तुम्ही.
बघितलं किती न्यूट्रल आहे माझी बायको, कसले खतरनाक रिॲक्शन दिले तिने मी भांडी घासली म्हणून.
मला माहित असतं तुम्ही घासणार.
गप राहू दे,
जेव्हा तुम्ही फोन उचलत नव्हता तेव्हा मला डाऊट आलेला की तुम्ही भांडी घासत असाल.
राहू दे,
त्याला कुकर द्यावं खालचा उचलून.
बरं देतो. तर आता आपली नाही नाही तर फ्रेंड्स, सांगितल्याप्रमाणे ती मम्मीकडनं जाऊन आल्यावर बडबड करत होती वहिनीसोबत.
आज तुम्ही बात करा.
बडबड काय थांबत नव्हती. आता वाजलेत 10:05, अजून जेवण नाही. आता जेवण घेतलंय आम्ही. इथे आपला खिचडी भात आहे, मस्त सुट्टा सुट्टा झालाय. आणि मला गंडवत होती, मला बोलते शी यार चिपचिपा झालाय. म्हणजे मला तो असं काय बोलतात गिसगा आवडत नाही, मग मला कशी करत शी यार गिसगा झालाय. मग आता आम्ही खिचडी भात खाऊन घेतो. मला तर भरपूर आवडतात. फक्त एक गोष्ट तिने टाकायची राहिली, तिने शेंगदाणे नाही टाकलेले याच्यामध्ये.
अरे यार नाही टाकलं.
नाही टाकले ना, जाऊ दे चल.
घाईत केला ना, उशीर झाला.
आम्ही दुपारी मम्मीने गावावरनं दिलेले शेंगदाणे कधी दिलेले ते आत्ता फोडले.
हा कधी दिलेले ते बरोबर, कधी दिलेले, कधी दिलेले
कधी दिलेले मग? बघा बघा कशी करते बघा, परत परत परत
ते बरोबर आहे.
ते आत्ता फोडले. म्हणजे अजून पण चांगलेच होते ते, असं नाही की.
माझ्या सासूबाई पण एवढे माझी कमी काढत नाहीत, माझ्या नवरा माझे कमी काढतो.
मग आता मम्मीची सासूची पूजा कोणीतरी कमी हे केली पाहिजे ना. अबे या साईडला थांब, मी देतो तुला. तो हे काढ फक्त, मी देतो. हां ते काढ.
हे.
हां ते खालीच आहे, तर त्या ताटाच्या खाली आहे तिथे ठेवतो, मी घेतो. तर आता आम्ही हे जेवण वगैरे घेतो. तर आता जेवण वगैरे घेतो. हा ब्लॉग आपण इथंच संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमचा. लाईक करायला विसरू नका. लाईक करून, कमेंट करून शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. राधे राधे.